नमस्कार मंडळी, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. कसे कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं आणि मस्त चमचमीत असं खात राहायलाच हवं. इथे मी बनवली होती वरणफळं, तर चला तर त्याची रेसिपी बघूया. इथे मी तुरीची डाळ घेतलेली आहे अर्धा वाटी, ती स्वच्छ धुवून घ्यायची. अर्ध्या वाटीला मी जवळजवळ 2 वाटी पाणी घालणार आहे आणि त्याच्या कुकरला 4 शिट्ट्या करून घेणार आहे. थोडीशी हळद घालून घ्यायची. तर कुकरला याच्या 4 शिट्ट्या करेपर्यंत कणिक मळून घ्यायचे. तर कणिक जास्त पातळही नाही किंवा जास्त जास्त सैलसरी नाही आणि जास्त घट्टही नाही अशी मळायची. थोडंसं मीठ टाकायचं कणकेमध्ये, तुम्हाला आवडत असल्यास हळद पण टाकू शकता. मी हळद ऑलरेडी वरणात टाकली आहे म्हणून मी कणकेमध्ये नाही घालत आहे. मीठ टाकून हळूहळू कणिक मळून घ्यायची. थोडं थोडंसं पाणी घालून घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा. जास्तही घट्ट नाही आणि जास्त सैलसरी नाही, अशा पद्धतीने मी ती कणिक मळलेली आहे. तेल लावून ठेवणार आहे, जोपर्यंत आपली डाळ शिजते तोपर्यंत कणिक चांगली आपली भिजून जाईल. तर आपली डाळ चांगली शिजलेली आहे, ती एका चमच्याच्या साहाय्याने घोटून घ्यावी. तर मी पळीने डाळ चांगली घोटून घेते. डाळ मी घोटून घेतलेली आहे. आता एका कढईमध्ये तेल घालायचं. तुम्ही जर कांचन ब्लॉग्स चॅनलला नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा. आता मी ते 4-5 मिरच्या तळून घेते, म्हणजे त्याच्यावरती वरतून तोंडी लावायला, कारण हे तिखट नसतात वरणफळ आणि कोणाकोणाला मग सवय असते मिरचीवरतून तोंडी लावायची. आमच्या घरात अशी तळलेली मिरची लागते म्हणून मी 4-5 मिरच्या अशा तळून घेते. त्याच कढईमध्ये आता त्याच तेलामध्ये जिरी मोहरी घातली. जिरी मोहरी चांगली तडतडली की इथं माझा चेचलेला लसूण आहे, लसूण सोलून एक खलबत्त्यात मी थोडासा तो वाटून घेतला आहे. लसूण चांगला लाल होईपर्यंत भाजला की त्याच्यामध्ये हळद घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. जी आपण डाळ घोटून घेतली होती ती घालायची. तर आपलं वरण ऑलमोस्ट रेडी आहे. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि आता मी इथे पाणी घालते. तुम्ही तुमच्या हिशोबाने किती पाणी घालायचं ते बघू शकता, कारण कोणाला जास्त पातळ आवडतात, कोणाला घट्ट आवडतात. तर आम्हाला वरणफळ पातळ आवडतात म्हणून मी पाणी जास्त घातलं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घातली. तर वरण आपलं उकळेपर्यंत इथे मी एक चपाती लाटून घेतली. त्याची अशी उलटण्याच्या साहाय्याने कट करून घ्यायचं. जसं आपण शंकरपाळ्या कट करतो सेम तसंच आपण हे कट करून घेणार आहोत. इथे मी चौकोन करते, तुम्हाला जर त्रिकोण पाहिजे असेल तर तुम्ही त्रिकोण शेपमध्ये करू शकता. कोण कोण काय करतं, पण जसं पुरी लाटतो त्या पद्धतीने पण छोटे छोटे गोळे करून डायरेक्ट गोळे सोडतात ते लोकं. मग ते शिजायला खूप टाईम लागतो म्हणून मी ह्या पद्धतीने करते. आता आपलं वरण उकळलं, एक उकळी आलेली आहे वरणाला. जे आपण कणिक हे करून घेतले होते, ते छोटे छोटे तुकडे करून घेतले होते ते सोडायचे.
मस्त असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कुठेही एकदम असा गोळा बसणार नाही. आता ह्याला 5 मिनटं झाल्यानंतरच दुसरे छोटे छोटे तुकडे त्याचे सोडायचे, नाहीतर मग काय होतं, ते जर थोडेसे शिजले नसतील तर मग ते जे आपण वरतून सोडतो ते त्याला चिटकून बसतात आणि घट्ट असा गोळा होतो आणि मग तो आतून कच्चा राहतो. आता याला एक 10 मिनटं उकळी काढायची. 10 मिनिटांनंतर बघू शकता असं दिसत आहेत, वरणफळं शिजलेले आहेत, डाळ एकदम घट्टसर दिसते. आता सर्व करूया. आता एका प्लेटमध्ये घ्यायचं, पळीने ते वरणफळं वाढायची. तुमच्याकडे याला काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे याला वरणफळा बोलतात, काय काय भागात याला चकोल्या किंवा डाळ ढोकळी पण बोलतात. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, चवीला खूप मस्त लागतात. त्याच्यासोबत इथे मिरची, कांदा आणि इथे माझ्याकडे शेंगदाण्याची चटणी आणि वरतून मी थोडंसं तूप घालते. तुपाने खूप मस्त चव येते. कमेंट करून नक्की सांगा वरणफळं कशी झाली आणि तुमच्याकडे काय म्हणतात ते पण सांगा. धन्यवाद.